आपण करतोय बाप्पाच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी वाटली डाळ आणि गौरींसाठी लाग नैवेद्यासाठी वाटली डाळ. तेव्हा साहित्य घेतलं आहे मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, तिखट, खोवलेला नारळचा चव, मोहरी, हरभऱ्याची डाळ भिजलेली, जिरं आणि हळद. हे सगळं साहित्य आपण वाटली डाळ करण्यासाठी घेतलं आहे. तेव्हा प्रथम आपण ही डाळ पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती जवळजवळ पाच ते सहा तास. हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये थोडीशी जाड जाडसर अशी फिरवून घेणार आहोत. या डाळमध्ये आपण मिरची घेणार आहोत आणि ती जास्त बारीक वाटायची नाही आहे, थोडी जाडसर अशीच वाटायची आहे. ती मी आता वाटून घेते. पाणी न टाकता ही डाळ वाटायची आहे. ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे, त्यात मिरची टाकून घेतली आहे. तेव्हा आता ही डाळ मी डायरेक्ट परतवायला न ठेवता, फोडणी न देता अगोदर पाच ते दहा मिनटं कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. त्यामुळे काय होतं तर डाळ पटकन होते, पटकन वाफली जाते, त्यामुळे पटकन परतली पण जाते. म्हणून मी आता ही डाळ आधी वाफवून घेते दहा मिनटं. अशा प्रकारे करमई थोडीशी जाडसर अशी मी डाळ वाटून घेतली आहे, त्याच्यात मिरची घातली आहे आणि आता थोडंसं आलं पण त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे किसलेलं आलं आहे ते मी त्याच्यात टाकलं आहे आणि आता वाफायला ठेवते. बाकीचं आलं आपण फोडणीत घालून घेऊया. आता आपण दहा मिनटं डाळ वाफायला ठेवली होती, ती आता काढून घेऊया. आता आपण ही वाफली डाळ कुकरमधून काढून घेतली आहे, ती छान वाफली गेली आहे. आता ती जरा आपण थोडीशी मोकळी करून घेऊया. आता ही वाफलेली डाळ गार झाली आहे, तिला मी आता थोडीशी हाताने मोकळी करून घेते छान. आता या डाळीला आपण फोडणी देऊन घेऊया. आता वाटली डाळ करण्यासाठी आपण प्रथम फोडणीसाठी तेल टाकून घेऊया. तेल तापलंय छान, मोहरी टाकून घेऊया.
कढीपत्ता, जिरं, मिरची, हळद, आलं, बारीक किसलंय आलं. ही वाफवून घेतलेली, कुकरमध्ये वाफवून घेतलेली आणि हाताने छान मोकळी करून घेतलेली ही डाळ आता आपण त्याच्यात टाकणार आहे परतायला. अशी वाफून डाळ घेतल्यामुळे काय होतं तर ती परतताना चिकटत नाही खाली आणि ती पटकन पण होते. त्यामुळे मी ती डाळ वाफवून घेतली आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीने करायचं म्हटलं तर ही डाळ नुसतीच मिक्सरमध्ये वाटून घेतात आणि डायरेक्ट परतायला घेतात, तिला वाफवायला ठेवत नाही. परंतु अशा पद्धतीने ही डाळ मी का करते तर ती करायलाही सोपी जाते, वाफवलेली असल्यामुळे खाली कढईलाही चिकटत नाही आणि छान होते. चव मात्र दोन्ही पद्धतीच्या प्रकारे केली तरी चव मात्र सारखीच राहते, चवीत काही फरक पडत नाही, पण करायला मात्र ही सोपी जाते. म्हणून मी अशा पद्धतीने वाफवून घेऊन ही डाळ करते. नुसतीच कच्ची वाटून घेतलेली डाळ जर परतली तर तिला करायला वेळ लागतो आणि ती दोन तीन वेळा पाणी त्याच्यावरती शिपकून परत तिला वाफ द्यायला लागते, पुन्हा पाणी शिंपडून तिला वाफ द्यायला लागते आणि वेळ जास्त लागतो. खाली करपण्याची पण शक्यता असते. अशी डाळ केल्यामुळे ती खाली करपतही नाही आणि लवकर होते, म्हणून मी ह्या पद्धतीने वाटली डाळ करते. परतताना खरं हिंग टाकायचा, आता मी वरून टाकते, हरकत नाही. थोडंसं लाल तिखट, थोडी साखर, चवीपुरता मीठ, थोडी वरून कोथिंबीर. पुन्हा एकदा छान परतून घेऊया. मस्त छान वास सुटलाय वाटली डाळचा. आपण फोडणी दिली त्याचाही छान वास सुटलाय. डाळ एकदम मस्त मोकळी आणि पटकन झाली आहे बघा. गणपती बाप्पाच्या वेळी आणि गौरींच्या वेळेला नैवेद्यासाठी ही डाळ केली जाते.
तुम्ही पण अशा प्रकारे डाळ करून बघा, एकदम सोपी छान तयार होते. आता दोन मिनटं आपण त्याला ताटली ठेवून वाफ द्यायला घेऊया. आता हे मी लिंबू घेतलंय, लिंबाचा रस काढून घेते डाळीवर टाकण्यासाठी. त्यात आता आपण दोन चमचे लिंबाचा रस टाकून घेऊया. वरून थोडा हा नारळाचा चव आहे तो याच्यात मिक्स पण करून घेते आणि नंतर वरून पण टाकूया. तर छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान मोकळी आणि मस्त छान वाफलेली वाटली डाळ तयार झाली आहे, खमंग अशी. आता आपण ती सर्व करून घेऊया. अशा प्रकारे वरून मी आता नारळाचा चव टाकून घेतलाय. अशा प्रकारे आपली वाटली डाळ तयार झाली आहे. तेव्हा रेसिपी आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा.